गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. पारोळा नगर परिषद निवडणुकीच्या मतपेट्यांबाबत संभ्रम, उमेदवार व नागरिकांमध्ये चिंता. पारोळा नगर परिषदेची निवडणूक नुकतीच पार पडली असून मतमोजणीपूर्वी मतपेट्या कडक पोलीस बंदोबस्तात ठेवण्यात आल्या आहेत. मात्र या मतपेट्यांच्या सुरक्षेबाबत शहरात आज दिवसभर संभ्रमाचे वातावरण पाहायला मिळाले. काही मत उमेदवारांसह नागरिकांमध्येही शंका व चर्चा रंगल्याचे दिसून आले. मतमोजणीपर्यंत मतपेट्यांमध्ये काही गैरप्रकार होऊ शकतात का, असा प्रश्न अनेकांकडून उपस्थित करण्यात येत असून निवडणूक प्रक्रियेवर अविश्वासाचे सावट निर्माण झालेले आहे. या पार्श्वभूमीवर अदालत टाइम्सचे उपसंपादक आबा महाजन आणि प्रतिनिधी सुतीश भोई यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून मतपेट्यांच्या सुरक्षेविषयी महत्त्वाची माहिती घेतली. उपलब्ध माहितीनुसार सर्व मतपेट्या CCTV देखरेखीत पोलीस बंदोबस्तासह सुरक्षित ठेवण्यात ठिकाणी ठेवण्यात आल्या असून कोणत्याही प्रकारचा बाहेरील हस्तक्षेप होऊ नये यासाठी प्रशासन दक्ष आहे. तरीही नागरिक आणि उमेदवारांच्या मनातील संभ्रम दूर करण्यासाठी प्रशासनाने या संदर्भातील अधिकृत माहिती जाहीर करून पारदर्शकता ठेवावी अशी मागणी सुरू आहे. दरम्यान मतमोजणी प्रक्रिया नियोजित वेळेनुसार सुरू होणार असून निकालावर सर्वांचे लक्ष लागलेले आहे. या चर्चेमुळे शहरातील राजकीय वातावरण मात्र तापलेले दिसत आहेत. याचबरोबर बातमीपत्र संपले.
आणि बॅक गार्ड स्ट्रॉंग रूमचा दरवाजा नाही आहे, तो आतून पूर्ण बंद आहे.
हा दरवाजा स्ट्रॉंग हा फक्त बाहेरचा दरवाजा आहे. स्ट्रॉंग रूम हा मध्ये आहे, त्याला वेगळं लॉकर आहे, तिथं मोठं कुलूप आहे. हा बाहेरचा दरवाजा असल्यामुळे हा फक्त कोणी मध्ये एंट्री करू नये परिसरमध्ये. मध्ये एक दुसरा रूम आहे, त्या रूमला मोठं कुलूप लावलं आहे.
आम्ही याच्यासाठी आलो आहे इथं. लोकांच्या मनात खूप संभ्रम आहे का काही होऊ शकतं, पण तुमच्या बंदोबस्त पाहून तसं काही आम्हाला काही वाटत नाही.
नाही नाही, इथं आम्ही सगळे 8 ते 9 लोक आहेत, सगळे सतर्क आहेत, रायफल वगैरे आहे आमच्याकडे, त्याबद्दल काही वाद नाही. आणि हा तुम्हाला वाटलं तर मध्ये पण तिकडनं पूर्ण दरवाजा आहे, तिकडनं पण कोणाला एंट्री नाही आहे. मध्ये एक स्पेशल रूम आहे, त्या रूममध्ये कोणी तिकडे जाऊ शकत नाही, कोणाला एंट्री नाही आहे. तिकडे पण SRPवाले लावलेले आहेत.
तुम्ही स्थानिक पोलीस का सर?
हो, पारोळा पोलीस स्टेशनहून आमचे पण गार्ड आहे आणि SRPवाले पुण्याचे गट आहे ते पण.
मग इथं API वगैरे नाही आहेत का?
मग PI वगैरे, API आमचे कंटिन्यू व्हिजिट मारत राहतात.
मारत राहता का व्हिजिट?
हो हो, कंटिन्यू व्हिजिट मारत राहतात, दर 2-3 तासाला राऊंड मारत राहतात.
इथं कुठल्या PI duty दिली आहे स्थानिक?
PI आहेत, पण मग कधी कधी API त्यांना टर्न वाईज तसं ड्युटी लावतात, रिलीफ वाईज.
धन्यवाद सर. लोकांच्या मनात संभ्रम आहे, पेट्या वगैरे काही तुम्हाला वाटतं का तसं जास्ती?
हो, लोकांना संभ्रम आहे, 100% आहे ना. एवढं लेट करायचे काय संबंध आहे? निकाल दुसऱ्या दिवशी लागायला पाहिजे होता. 21 तारखेपर्यंत काय संबंध आला? एवढे दिवस काय संबंध आला सांगा तुम्ही मला. यांच्या मनात काहीतरी कपट आहे. शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांच्या मनात कपट आहे, म्हणून त्यांनी एवढा उशिरा निकाल लावता येते.
मी तर रोज किती नगरसेवक येतात साहेब भेट द्यायला?
रोज आडीपाडीने आमचे सर्व जे करणदादा मित्रमंडळचे नगरसेवक आहेत ते आडीपाडीने येतात इथे उमेदवार भेट द्यायला.
ते विरोधी पार्टीवाले पण येतात का?
नाही, त्यांचं काही माहीत नाही मला, त्यांचं काही मी सांगू शकत नाही. पण आमचे जे लोक आहेत, करणदादांनी जे उमेदवार उभे केले होते ते आडीपाडीने रात्री बेरात्री अपरात्री येत असतात.
मग तुमच्या मनात संभ्रम आहे?
मग आहे ना, आहे ना, संभ्रम आहे ना. निकाल दुसऱ्या दिवशी लागायला पाहिजे होता. आज काय गरज होती एवढे दिवस थांबायची? गरज काय होती? गरज काय होती? मला या सरकारवर अजिबात भरोसा नाही आहे. शिंदे फडणवीस सरकार एकदम लबाड. आणि एक आपला अजित पवार यांच्यावर भरोसा आहे माझ्या, यांच्या दोघांवर भरोसा नाही आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.